कोणत्याच शेतजमिनीचे वाटप हे जमीन मालकाला कलम 85 प्रमाणे करता येत नाही, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कोणत्याही शेतजमिनीचे वाटप करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत, माननीय न्यायालयामार्फत किंवा रजिस्टर वाटप अशा तीन प्रकारे वाटप करता येते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप कोणाला करता येईल, अशा प्रकारचे वाटप करण्यासाठी कोणाला अर्ज देता येईल याबाबतच्या तरतुदी कलम 85 मध्ये देण्यात आलेल्या आहेत. जर या तरतुदीचे पालन न करता माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटपाचा आदेश झालेला असेल तरीसुद्धा ते वाटप बेकायदेशीर ठरते. ते वाटप न्यायालयामध्ये जर चॅलेंज झाले तर कलम 85 मधील तरतुदीचे पालन केले नाही या मुद्द्यावरून माननीय न्यायालय त्या वाटपाला बेकायदेशीर ठरवू शकते. आणि कलम 85 प्रमाणे वाटप झाले, आपल्याला हिस्सा मिळाला असे म्हणून आपण आपली मिळकत डेव्हलप केलेली असेल, त्यामध्ये आपण लाखो रुपये खर्च केलेले असतील तर आपली मिळकत धोक्यातसुद्धा येऊ शकते, ती मिळकत दुसऱ्याला जाऊ शकते, हिस्सा बदलू शकतो. त्यामुळे आपण जर कलम 85 प्रमाणे वाटप करण्याच्या विचारात असाल तर वाटपासाठी अर्ज कोणी दिला पाहिजे, वाटपामध्ये कोणत्या गोष्टी आवश्यक असल्या पाहिजेत आणि कोणत्या कायदेशीर तरतुदींचा भंग झाला नाही पाहिजे, एवढेच नाही तर कलम 85 मधील कोणत्या अटींचे तंतोतंत पालन केले पाहिजे, या सर्व गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 काय आहे हे आधी पाहून घेऊया. कलम 85 ही मिळकतीच्या विभाजनाबद्दल आहे. या कलमामध्ये असे म्हटलेले आहे की Bombay Prevention of Fragmentation and Consolidation of Holdings Act 1947च्या तरतुदीनुसार, म्हणजेच मुंबई तुकडेजोड आणि तुकडेबंदी कायद्याचं जे हा ॲक्ट आहे, कायदा आहे, त्याच्या तरतुदीनुसार माननीय दिवाणी न्यायालयाच्या हुकुमनाम्यावर किंवा यापुढे दिलेल्या पद्धतीने सहधारकांच्या अर्जावर होल्डिंगचे विभाजन केले जाऊ शकते. म्हणजे मिळकतीचं विभाजन कधी केलं जाऊ शकतं, कोणाच्या अर्जावरून केलं जाऊ शकतं, तर सहधारकांच्या अर्जावर. यामधील सहधारक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, त्यावर आपण याच व्हिडिओमध्ये नंतर चर्चा करूया. पुढे त्या कलमामध्ये असेही म्हटलेले आहे की जर कोणत्याही धारणेत एकापेक्षा जास्त सहधारक असतील, म्हणजे एका गटामध्ये जर जास्त सहहिस्सेदार असतील तर असा कोणताही सहधारक त्याच्या वाट्याचे विभाजन करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करू शकतो. परंतु जेव्हा मालकी हक्काबाबत कोणताही प्रश्न उपस्थित केला जातो तेव्हा दिवाणी दाव्यातून अशा प्रश्नांचा निर्णय होईपर्यंत असे कोणतेही विभाजन. म्हणजे आपण आत्तापर्यंत काय पाहिलं की तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन न करता माननीय दिवाणी न्यायालयाच्या हुकुमनाम्याच्या आधारे किंवा यापुढे नमूद केल्याप्रमाणे वाटप होऊ शकतं. कशावरून होऊ शकतं? सहधारकांच्या अर्जावरून. आणि कलम 2 मध्ये काय म्हटलेलं आहे की जेव्हा एकापेक्षा जास्त जर सहधारक असतील तर कोणताही सहधारक त्याच्या हिश्श्याचे विभाजन करण्यासाठी अर्ज करू शकतो माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे, ज्यांचे अधिकार माननीय तहसीलदार साहेब यांना वर्ग करण्यात आलेला आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी म्हटलेली आहे की जेव्हा मालकी हक्काबाबत कोणताही प्रश्न उपस्थित केला जातो तेव्हा दिवाणी दाव्यातून अशा प्रश्नांचा निर्णय होईपर्यंत असे कोणतेही विभाजन केले जाणार नाही. म्हणजे समजा सर्वजण तयार असतील तरच, सर्वांना एकमेकांचा हिस्सा आणि मालकी मान्य असेल तरच त्या मालकी असलेल्या एखाद्या सहधारकांच्या अर्जावरूनच कलम 85चं वाटप केलं जातं. आणि जर मालकी हक्काबद्दल वाद असेल तर प्रत्येकाने आपली मालकी ही दिवाणी न्यायालयामधून ठरवून घ्यावी लागते आणि त्या दिवाणी न्यायालयातील दाव्यामध्ये जोपर्यंत मालकी हक्क ठरत नाही तोपर्यंत माननीय तहसीलदार साहेब यांना अशा प्रकारचं वाटप करता येत नाही. आणि पुढं उपकलम 3मध्ये असं म्हटलेलं आहे की जिल्हाधिकारी महाराष्ट्र ॲक्ट ऑफ 1969 कलम 3 अ द्वारे उपकलम 4च्या तरतुदींना अधीन राहून जिल्हाधिकारी या शब्दांच्या जागी कंस आणि आकृती हे शब्द वापरलेले आहेत. सहधारकाचे ऐकल्यानंतर धारणेचे विभाजन करू शकतो आणि या संहितेअंतर्गत राज्य सरकारने केलेल्या नियमानुसार धारणेचे मूल्यांकन वाटून घेऊ शकतो. म्हणजेच की वाटप करण्याचे जे पॉवर्स आहेत ते राज्य सरकारने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाला अधीन राहून त्याचं विभाजन करता येतं. त्यापूर्वी सर्व सहधारकांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते, त्यांना ते वाटप मान्य आहे का असं विचारलं जातं. आणि पुढं त्या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य सरकारला महसूल देणाऱ्या भूमीचे योग्यरित्या विभाजन करताना झालेला खर्च ज्यांच्या विनंतीवरून विभाजन केले गेले आहे अशा सहधारकाकडून किंवा विभाजनात रस असलेल्या व्यक्तीकडून जिल्हाधिकारी यांना म्हणजेच तहसीलदार साहेब यांना योग्य वाटेल त्या प्रमाणात महसूल मागणी करून वसूल करता येईल. आता आपण पाहिलं की कलम 85मध्ये असं म्हटलेलं आहे की वाटप करता येईल, परंतु हे वाटप कधी करता येईल की सहधारकांची संमती असणं गरजेचं आहे. सहधारकापैकी कोणीतरी अर्ज दिला पाहिजे आणि या कलमामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की त्या सहधारकापैकी कोणीतरी एखाद्याने अर्ज दिला तरच माननीय तहसीलदार साहेब हे कलम 85 प्रमाणे या शेतजमिनीचं वाटप करू शकतात. म्हणजे कलम 85 प्रमाणे जर वाटप करायचं असेल आणि जर तो वाटपाचा अर्ज अशा व्यक्तीने दिला की जो त्या मिळकतीचा सहहिस्सेदार नाही. आपण पाहतो की बऱ्याच वेळा कुटुंबातील अन्य सदस्य जो सहहिस्सेदार नाही त्याचा हिस्सा आधीच वाटप करून दिलेला आहे किंवा एखादा कुटुंबातील इतर नातेवाईक असतो तो अर्ज देतो की अमुक अमुक मिळकतीचं वाटप करण्यात यावं, त्या वाटपामध्ये मला एवढं क्षेत्र देण्यात यावं, इतर जे लोक आहेत त्यांना एवढं क्षेत्र देण्यात यावं. तर अशा प्रकारे म्हणजे ज्या मिळकतीचं वाटप करायचं आहे त्या मिळकतीचं वाटप करत असताना त्या वाटपासाठी अर्ज देणारी व्यक्ती ही सहहिस्सेदार असली पाहिजे. आणि एखाद्या व्यक्तीचं मिळकतीच्या उतार्यावर नावच नाही, त्या मिळकतीमध्ये कोणताच हक्क नाही, त्या तिसऱ्या व्यक्तीने जर कलम 85 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जर अर्ज दाखल केला असेल व त्या अर्जाप्रमाणे वाटप करून घेऊन स्वतःला काही क्षेत्र ठेवलेलं असेल, इतरांना काही जमीन वाटपानं दिलेले असेल आणि तशा प्रकारचा आदेश जरी झालेला असेल तरी असे वाटप हे बेकायदेशीर ठरते आणि ते महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85च्या तरतुदीच्या विसंगत त्याचं उल्लंघन करणारं ठरतं. बऱ्याच वेळा आपण असा विचार करतो की जरी सहहिस्सेदार नसलेल्या व्यक्तीने अर्ज दिला, आमची सर्वांची संमती होती, त्यानंतर समजा भविष्यकाळामध्ये वाद झाले आणि एखादा सहहिस्सेदार म्हणाला की मला हे वाटप मान्य नाही, माझ्याकडून फसवून वाटप करून घेतलेलं आहे, तर त्यावेळी या कायद्याच्या सर्व तरतुदींचा विचार केला जातो आणि केलेलं वाटप जे आहे ते खरं आहे का, कायदेशीर आहे का आणि कलम 85मध्ये नमूद करण्यात आलेली सर्व प्रक्रिया प्रोसिजर जे आहे ते पार पाडण्यात आलेलं आहे का, त्या तरतुदीतील कोणत्या उपकलमांचं उल्लंघन तर झालेलं नाही ना, या सर्व गोष्टी ज्या आहेत या दिवाणी न्यायालयामध्ये पाहिल्या जातात. दिवाणी न्यायालयामध्ये त्या निकालाचं, त्या तिसऱ्या व्यक्तीनं दिलेल्या अर्जाचं, या सर्व गोष्टींचा सुद्धा विचार केला जातो. आणि जेव्हा अशा प्रकारे सहहिस्सेदार सोडून अन्य व्यक्तीने जर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप होऊन मिळण्यासाठीचा जर अर्ज दिलेला असेल आणि त्यांच्या अर्जावरून वाटप झालेला असेल, त्या अर्जावरून झालेल्या वाटपामध्ये त्या त्रयस्थ व्यक्तीने ज्यांचा हिस्सा नाही त्या व्यक्तीने जर का काही मिळकत घेतलेली असेल, इतरांनाही काही मिळकत दिलेली असेल तरीसुद्धा ते वाटप जे आहे हे कायदेशीर आहे असं मानलं जात नाही. जर त्याबद्दल वाद झाला तर त्या वाटपाला कोणतीही किंमत राहत नाही कायदेशीरदृष्ट्या. त्यामुळे आपण वाटप करीत असताना या दोन गोष्टींची महत्त्वाची काळजी घ्या. तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याच्या विरोधात वाटप नसलं पाहिजे, वाटपासाठी अर्ज सहहिस्सेदाराने दिला पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आहेत या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर Court Kacheri या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.